यानंतर अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे चीनमध्ये नव्या व्हायरसमुळे विध्वंस सुरू आहे. कोरोनानंतर H M P V व्हायरसचा कहर सुरू आहे. रुग्णालयामध्ये गर्दी होते, स्मशानभूमीमध्ये देखील जागा नाहीये. दोन हजार वीस मध्ये जगभरात थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलाय. ह्युमन मेटाप्युमो व्हायरस वेगाने पसरतोय, ज्यामुळे रुग्णालयामध्ये खूप गर्दी होतीये आणि चीनमधील स्मशानभूमीत जागा नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या व्हायरसने चीनमध्ये कोरोनासारखा कहर केलाय. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या वृत्तानुसार H M P V मुळे मोठ्या प्रमाणात लोक आजारी पडतायत. चीनी सोशल मीडियावरती दावा केला जातोय की H M P V, influenza A, mycoplasma pneumonia आणि कोविड नाईन्टीन सारखे अनेक व्हायरस एकाच वेळी रुग्णालयात पसरतायत. चीनमधील परिस्थिती बिघडत चालली आहे आणि लोक चिंतेत आहेत की चीन सरकार या नवीन व्हायरसबद्दल योग्य माहिती देत नाहीये. हा H M P V virus म्हणजे नेमकं काय पाहूयात. ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस हा आर एन ए व्हायरस आहे. दोन हजार एक मध्ये डच संशोधकांनी याचा प्रथम शोध लावला होता. हा व्हायरस प्रामुख्याने श्वसन संक्रमणाला कारणीभूत ठरतो. हा व्हायरस खोकल्यामुळे किंवा शिंकण्याद्वारे पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्यामुळे देखील ते वेगाने पसरू शकते. त्याच्या संसर्गाचा कालावधी तीन ते पाच दिवसांचा असतो. हिवाळ्यामध्ये हे सर्वात सामान्य आहे.